ठिकाणी सुंदर अशा शब्दामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. सरांनी आपल्याला सांगितलं की आपला देश हा कृषीप्रधान आहे आणि आपलं कॉलेज देखील कृषी आहे. या ठिकाणी वेगवेगळे कॉलेज आहेत. आता नुकतंच आपण आपल्या या ठिकाणी वेटरनरी म्हणून नवीन कॉलेजची सुरुवात केली आहे. त्यामध्ये त्याचं देखील सरांनी तुम्हाला सांगितलं आहे. प्रत्येकाने आपापल्या घरी जे असतील पाळीव प्राणी, जेवढे काय आहेत पाळीव प्राणी, त्या सर्व प्राण्यांचा या ठिकाणी मोफत पद्धतीने उपचार केला जाईल आणि सर्वांनी आपला हा मेसेज आपापल्या घरी पोहोच करावा असे मी तुमच्या वतीने सरांना शब्द देतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी काही चुकलं मुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचा पदभार श्री आमचे सहकारी मित्र निवांत कोशे सरांकडे सोपवतो आणि माझी रजा घेतो.